Audio Jungle.
शेवगाव तालुक्यातले हजारो लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेपासून वंचित. गेल्या चार महिन्यांपासून संजय गांधी निराधार योजनेतील सुमारे पाच हजार पाचशे वृद्ध लोकांची अपात्रतेची यादी बरोबर विधानसभेची आचारसंहिता लागायच्या दोन दिवस आधी तलाठी कार्यालयाबाहेर लावण्यात आली. लाभार्थ्यांना पैसे येणं गेल्या नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून बंद झाले. विधानसभेची आचारसंहिता सुरू झाली, त्यामुळे अनेक लाभार्थी या योजनेपासून वंचित झाले आणि ते तहसील कार्यालय शेवगाव इथं माहितीसाठी हेलपाटे मारू लागले आहेत. राज्य सरकारच्या डीबीटी ऑनलाईन पोर्टलवरून अचानक नावं कमी झाल्यानं एकोणीसशे एकोणसाठ नंतर जन्मलेल्या आणि पासष्ट वर्षांपेक्षा कमी वयाचे डुप्लिकेट आधार निघाल्यानं आठशे सत्त्याण्णव लोकांचं प्रकरण बाद करण्यात आलं. तसंच सुमारे साडेसातशे लोकांनी तहसील कार्यालयाशी संपर्क न केल्यानं सुमारे पंधराशे लोकांचं संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळणार नाहीत, अशी माहिती शेवगाव तहसीलदारांनी दिली आहे. कागदपत्रांची पूर्तता करणाऱ्या सुमारे बत्तीसशे लाभधारक, हयातीचा दाखला, केवायसी पूर्ण करणाऱ्या वृद्धांनाच दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत डीबीटी अंतर्गत पोर्टलमार्फत अनुदान मिळणार, अशीही माहिती त्यांनी दिली. संबंधित टेबलवरील कर्मचारी, अधिकारी वृद्धांना अरेरावीची भाषा आणि तासनतास उभे करत असल्याच्या तक्रारीचा ढीग तालुक्याचे आमदार राजळे, जिल्ह्याचे खासदार लंके आणि तहसीलदारांकडे लेखी आणि तोंडी स्वरूपात क काही जण करतायत. संबंधितांवर कारवाईचं आश्वासन वरिष्ठांनी दिले. तहसील कार्यालयात सध्या काही सरकारी बाबू मदिरा प्राशन करून ऑन ड्युटी येत आहेत. गोरगरीब सर्वसामान्य लोकांवर रुबाब करतायत. मी शेवगावकर संघटना लवकरच त्यांची वरात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दारात काढणार आहे. एकीकडे महाराष्ट्र शासन स्वच्छ भारत अभियान राबवत असताना तहसील कार्यालयाचे कोपरे बंदी असलेल्या माव्याच्या पिचकाऱ्या मारून कोण रंगवते याचे सुद्धा पुरावे सादर करणार आहे. Artha Rajya News मराठीसाठी पत्रकार अविनाश देशमुख, शेवगाव.